Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया aajcha swami sandesh. बाळांनो, परिस्थिती कशी का असेना, पण तुम्ही कधीच धीर सोडू नका. काळजी, चिंता ही अति झाली की त्याचे दुष्परिणाम हे होऊ लागतात. त्यामुळे कधीच अति काळजी, चिंताही करू नका आणि तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका, कुशंका ही कधीच येऊ देऊ नका. कारण तुमच्या मनात येणाऱ्या या शंकांमुळे तुमच्या मनात असणारा विश्वास हा कमी कमी होऊ लागत असतो. आणि जर का तुमच्या मनातील विश्वासच कमी झाला तर तुमच्या मनात खूप साऱ्या नकारात्मक विचारांचे जाळे हे विणले जात असते आणि त्या जाळ्यातून बाहेर पडणे हे खूप अवघड होऊन जाते. हळूहळू तुमचे मन, तुमचे विचार, तुमचे आयुष्य हे अंधारमय बनल्यासारखे, शून्य बनल्यासारखे बनून जात असते. त्यामुळे कधीच तुमच्या मनातील आशेचा, विश्वासाचा दिवा हा कधीच विझू देऊ नका. परिस्थिती कितीही वाईट असू द्या, कितीही संकटांमध्ये तुम्ही अडकलेले असू द्या, पण कधीच तुमच्या स्वतःवरचा आणि तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. तुमचा हाच विश्वास तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्हाला नेहमी वाटत असते की तुम्ही आमच्याकडे ज्या प्रार्थना करत असता त्या प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचतच नाहीत. देव आमच्या प्रार्थना ऐकतो की नाही? मग देव आमच्या प्रार्थना ऐकत असेल तर आमच्या इच्छा का पूर्ण करत नाही?
देवाचे आमच्यावर प्रेम नाही का? इथपर्यंतचे विचार तुमच्या मनामध्ये तुम्ही करत असता. बाळांनो, तुमच्या सर्व प्रार्थना या आमच्यापर्यंत नेहमी पोहोचत असतात. आम्ही तुमच्या सर्वांच्या सर्व प्रार्थना या ऐकत देखील असतो आणि आमचे आमच्या सर्व भक्तांवर खूप प्रेम आहे. त्यामुळेच तर आम्ही आमच्या सर्व भक्तांसोबत नेहमी अदृश्य स्वरूपात राहत असतो, त्यांचे प्रत्येक गोष्टीपासून रक्षण करत असतो. बाळांनो, आम्ही तुमचे आईवडील आहोत. कोणतेही आईवडील हे त्यांच्या मुलांच्या सर्वच मागण्या, त्यांचे सर्वच हट्ट हे पूर्ण करत नसतात. आपल्या मुलांसाठी कोणती गोष्ट योग्य आहे आणि कोणती गोष्ट ही योग्य नाही हे पाहूनच चांगल्या योग्य गोष्टीच, मुलांचे योग्य मागणेच हे पूर्ण करत असतात आणि हेच पालकांचे मुख्य कर्तव्य आहे. त्यामुळे तुमचे पालक या नात्याने ज्या गोष्टींमुळे, ज्या तुमच्या प्रार्थनेमुळे तुम्हाला नुकसान होऊ शकते, तुम्हाला त्रास होऊ शकतो, अशा तुमच्या प्रार्थना या आम्ही पूर्ण करत नाही. आम्ही तुम्हाला ते देत नाही जे तुम्हाला हवे असते. आम्ही तुम्हाला ते देत असतो जे तुमच्या भल्यासाठी, तुमच्या चांगल्यासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी अगदी योग्य असते. त्यामुळे बाळांनो, तुमच्या कोणत्या तरी इच्छा, तुमच्या कोणत्या तरी प्रार्थना या जर पूर्ण होत नसतील तर याची दोन कारणे असू शकतात. एक कारण म्हणजे ती तुमची प्रार्थना, ती तुमची इच्छा ही तुमच्यासाठी नुकसानकारक ठरू शकते, त्यामुळेच ती पूर्ण होत नाही. आणि दुसरे कारण म्हणजे तुमची ती इच्छा, तुमची ती प्रार्थना पूर्ण होण्याची अजून योग्य वेळ आलेली नाही. पण ज्या वेळेस त्या गोष्टीची योग्य वेळ आली की तुमची ती इच्छा, तुमचे ते स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार, यावर पूर्ण विश्वास ठेवा.
जो आमच्या इच्छेत इच्छा मानून जगतो तो त्याच्या आयुष्यात सुखी, शांत, समाधानाने जगतो. बाळांनो, आमच्या योजनांवर पूर्ण विश्वास ठेवा. आम्ही तुमच्यासोबत काहीही अयोग्य घडू देणार नाही. तुमच्यासाठी जे उत्तम आहे तेच आम्ही तुम्हाला देत असतो. त्यामुळे जरी कधी तुमची इच्छा, तुमचे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी वेळ लागत असेल किंवा पूर्ण होत नसेल तर ते तुमच्या भल्यासाठी नाही, याचा सकारात्मकपणे स्वीकार करा आणि आनंदाने जीवन जगा. बाळांनो, तुमचा तुमच्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारे लोक हे जास्त चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक हे सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. बाळा, तू यातील मनाचा वापर करून जगणारी व्यक्ती आहेस. तू खूप मनाने, स्वभावाने छान, सुंदर, निर्मळ आहेस. तुझ्या मनात कोणत्याही प्रकारचा कपटीपणा, स्वार्थीपणा नसतो. अगदी निस्वार्थी भाव तुझ्यामध्ये आहेत. तुम्ही नेहमी स्वतः आधी इतरांच्या सुखाचा, इतरांच्या भल्याचा विचार करता. नेहमी इतरांच्या मदतीसाठी धावून जाता आणि कोणतीही अपेक्षा न बाळगता इतरांची नेहमी तुम्ही मदत करत असता. तुमची हीच सवय तुम्हाला इतरांपासून वेगळी बनवते. बाळा, तू जे आजपर्यंत चांगले कर्म, जे निस्वार्थी मनाने केलेले कर्म आहे, त्याचे योग्य फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे. कोणी तुमच्या केलेल्या मदतीची कदर ठेवू न ठेवू, ते लक्षात त्यांनी ठेवू न ठेवू, पण या ब्रह्मांडाच्या शक्ती हे सर्व काही पाहत आहेत. त्या तुमच्या त्या चांगल्या कर्माचे गोड फळ हे तुम्हाला नेहमी देतच असतात.
बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तुझ्या सर्व प्रार्थना आम्ही ऐकत असतो. तुम्ही केलेली आमची प्रत्येक सेवा आम्हाला खूप आवडते. ती आम्ही मान्य देखील करतो, कारण तुमची प्रत्येक सेवा तुम्ही खूप मनापासून खूप प्रेमाने करत असता. आणि परमेश्वर हा भावाचा, विश्वासाचा भुकेला असतो. तुमचा आमच्यावरचा विश्वास, तुमचे आमच्यावरचे प्रेम आम्हाला तुमच्याशी बांधून ठेवत असते. त्यामुळे बाळांनो, काळजी करू नका. आम्ही तुमचा हात धरलेला आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. कोणतीही परिस्थिती असू द्या, कधीच तुम्ही हार मानू नका, भिवू नका. धिटाने आणि पूर्ण विश्वासाने प्रत्येक परिस्थितीचा सामना करा. विजय हा तुमचाच होणार. भिवू नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमचे रक्षण करतच राहणार आहेत. काळजी करू नका, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.